जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचाराला आता चांगलाच वेग आला असून बहुचर्चित टाकळी गट सध्या चर्चेत आहे. कारण या गटात एकनाथ शिंदे शिवसेना व आमदार Abhijit patil राष्ट्रवादी गट यांची युती अभेद्य असल्याचे पाहावयास मिळत आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून जिल्हा परिषद गटासाठी दीपक चंदन शिवे तर पंचायत समिती रोहिणी महेश साठे तर खर्डी गणातील उमेदवार अशोक रणदिवे हे घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. शिवसेनेचे लोकसभेचे संपर्क प्रमुख महेश साठे, माजी सरपंच संजय साठे यांच्या नेतृत्वाखाली साठे कुटुंब संपूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरले आहे. तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली टाकळी गावात झालेली कोट्यवधी रुपयांची विकास कामे हीच प्रचाराची मुख्य ताकद ठरत असून रस्ते, पाणीपुरवठा, वीज, इतर मूलभूत सुविधा यासारख्या विकास कामांचा थेट फायदा नागरिकांना मिळाल्याने मतदारांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळत आहे. काम बोलतंय या भूमिकेतून साठे कुटुंब मतदारापर्यंत पोहोचत असून संपूर्ण टाकळी गटामध्ये घड्याळ व धनुष्यबाणाच्या प्रचाराला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे.
नक्कीच आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचाराचा अंतिम टप्प्यामध्ये चरणात आपण आलेला आहे आणि वाडी वस्त्यावरती फिरत असताना, गावभेटी घेत असताना, गावागावामध्ये जात असताना मायबाप मतदार राजांच्यामधून एवढंच त्या ठिकाणी एक त्यांची भावना येते आहे की या राज्याचे लाडक्या करोडो बहिणींचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेबांमुळं एक चांगल्या पद्धतीनं महिलांचं साठी सक्षमीकरणाचं काम केलेलं आहे. शेतकऱ्यासाठी त्या ठिकाणी लाईट बिल माफ असेल, येणाऱ्या जूनमध्ये कर्जमाफी असेल, एक रुपयामध्ये पीक विमा योजना असेल, मागल त्याला शेततळं असेल, केळी पिकाचा फळपिकामध्ये समाविष्ट करणं असेल, विहिरीचं अनुदान दीड लाखानं वाढवण्याची भूमिका असेल, मातोश्री योजनेच्या माध्यमातून रस्ता असेल, पाणंद रस्त्याच्या माध्यमातून रस्ते असतील, असे अनेक विकासात्मक कामं ग्रामीण भागातील झालेली आहेत. त्याच्यामुळं मायबाप शेतकरी राजासुद्धा त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्यावरती खुश आहे आणि म्हणून आज आम्ही एक त्यांच्यासमोर जात होतो तर जनतेतून एकच येतो की आम्हाला खरंच एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून एक पर्याय म्हणून आम्हाला त्यांना मतदान करायचं होतं, त्यांची परतफेड करायची होती आणि तुम्ही एकनाथजी शिंदे साहेबांचं धनुष्यबाण घेऊन आमच्यापर्यंत आलायत तर आता आम्हाला खऱ्या अर्थानं त्यातनं उतराई व्हायचं आहे, अशी एक सद्भावना सम नागरिकांमधून येते आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांबरोबर शेतकऱ्या शेतकरी असेल, मायमाऊली मजूर महिला वर्ग असेल, अनेक काही वर्गातल्या मजूर भगिनी, लाडक्या बहिणी असतील, शाळेतल्या कॉलेजमधल्या विद्यार्थिनी असतील, मुलं असतील, उद्योग व्यापार सुशिक्षित तरुण असेल, प्रत्येकजण त्या ठिकाणी एकनाथजी शिंदेसाहेबांच्या कामावरती अतिशय खुश असल्यामुळं या निवडणुकीला सामोरं जाताना अतिशय आमची निवडणूक सुखकर आणि सोपी झालेली आहे आणि येणारा विजय नक्कीच शिवसेनेचा आहे, यात काय तीळ मात्र शंका. मायबाप जनतेनंच ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. आपल्याच माध्यमातून मी ऐकलं आहे, परंतु त्याच्यामध्ये काय स्पष्टता त्या ठिकाणी दिस म्हणजे आपण काय त्या नक्की युती झाली किंवा नाही असं आणखीन कोणीच सांगायला तयार नाही. त्याच्यामुळं मला वाटतं की आम्ही आबासाहेब सध्या तरी टाकळी गटामध्ये आणि मला वाटतं एकत्रच आहोत. आमची युती आहे आबासाहेबाबरोबर, म्हणजे अजितदादांच्या बरोबर ती आमची युती आहे. टाकळी गटा गणामध्ये धनु आपलं घड्याळ चिन्ह आमच्या अशोक रणदिवे म्हणून तावशीचे उमेदवार आहेत. टाकळी गणामध्ये माझी अर्धांगिनी रोहिणी साठे उमेदवार आहेत आणि जिल्हा परिषदला दीपक चंदन शिवे हे झेडपीचे उमेदवार आहेत. झेडपीचं धनुष्यबाणावरती आणि टाकळीगण धनुष्यबाणावरती आणि तावशीगण हा आम्ही घड्याळाचे सहकारी आमचे मित्रपक्ष युतीतले त्यांना बरोबर घेऊन ह्या टाकळी निवडणुकीमध्ये आम्ही सामोरं जातो.